व्ही बी जी रामजी यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतींनी विकास साधावा, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार. समडोळीत व्ही बी जी रामजी जनजागृतीसाठी विशेष ग्रामसभा उत्साहात. केंद्र शासनाने नुकत्याच केलेल्या व्ही बी जी रामजी म्हणजेच विकसित भारत guarantee for Rozgar and Ajeevika mission ग्रामीण या नवीन कायद्याच्या माध्यमातून कामाचे नियोजन ग्रामसभेत ठरवले जाणार आहे. ग्रामपंचायतींमध्ये पारदर्शक, लोकाभिमुख आणि उत्तरदायी प्रशासन निर्माण करणे हा याचा मुख्य उद्देश असून या माध्यमातून ग्रामपंचायतींनी गावाचा विकास करावा असे प्रतिपादन पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी आज केले आहे. मिरज तालुक्यातील समडोळी येथील येथे व्ही बी जी रामजी कायद्याबाबत जनजागृतीसाठी आयोजित विशेष ग्रामसभेमध्ये ते बोलत होते. या ग्रामसभेस जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, मिरज उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत शशिकांत शिंदे, सरपंच सुनीता हजारे, मिरज गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर मडके आदी उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, हा कायदा विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या राष्ट्रीय दृष्टिकोनाशी सुसंगत असा ग्रामीण विकासाचा ढाचा निर्माण करण्यासाठी आहे. ग्रामीण भारताचे सक्षमीकरण, विकास, संसाधनांचा समन्वय व सर्वसमावेशक प्रगती घडवून आणण्यासाठी हा अधिनियम उपयुक्त ठरणार आहे. शहरांकडे असलेला ओढा व ग्रामीण विकासाच्या विविध गरजा हे सर्व घटक नियोजन करताना विचारात घेतले जातील. या अधिनियमाअंतर्गत जलसुरक्षेला प्राधान्य, मूलभूत सुविधा, आजीविकेसंबंधी सुविधा आणि तीव्र हवामान घटनांमधून संरक्षणासाठी संरक्षण करणारी कामे यांचा समावेश असणार आहे. ही चार क्षेत्रे विकास, सशक्तीकरण, अभिसरण व शाश्वत उपजीविकेचा पाया ठरतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. तर पुढे ते म्हणाले, निधीचे योग्य नियोजन करून स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, वीज, आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावण्यात येईल. तसेच नागरिकांच्या तक्रारींची वेळेत सोडवणूक करण्यासाठी प्रभावी तक्रार निवारण यंत्रणा उभी केली जाणार आहे. ऑनलाईन नोंदणी आधारित पाठपुराव्यामुळे प्रशासन अधिक गतिमान होईल असा विश्वास करत त्यांनी समडोळी ग्रामपंचायतीने विविध शासकीय अभियान स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अभिनंदन केलंय. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत माहिती देऊन ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी यशस्वी सहभाग नोंदवावा असं आवाहन केले. प्रास्ताविकेत शशिकांत शिंदे यांनी व्ही बी जी रामजी योजनेबाबत मार्गदर्शन केले. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान चळवळ म्हणून राबवावे असे आवाहन केले. सरपंच सुनीता हजारे, वैभव पाटील, संजय बेले, दीपक मगदुम यांनी मनोगत व्यक्त केले. ग्रामसेवक श्री जेऊर यांनी अभियानाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी उपसरपंच क्रांती पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या शा- यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.